सरपंचांच्या विविध मागण्यांसाठी सरपंच परिषदेच्या वतीने पालकमंत्री जयकुमार गोरे यांना निवेदन देण्यात आलं.
सोलापूर जिल्हा सरपंच उपसरपंच मेळावा आणि सत्कार सोहळ्याची तारीख निश्चित करण्याबाबत ग्रामविकास व पंचायत राज विभाग मंत्री जयकुमार गोरे यांना सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या शिष्टमंडळानं भेट दिली आणि त्यांना आपलं निवेदन सादर केलं. दरम्यान जिल्हा कार्यकारिणीनं जिल्ह्यातील सर्व सरपंच उपसरपंच या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. जयकुमार गोरे हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्याबद्दल सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सरपंच बांधवांच्या वतीनं सोलापूर जिल्हा सरपंच उपसरपंच मेळाव्यास आणि सत्कार सोहळ्यास आपण उपस्थित राहावं यासाठी प्रदेश उपाध्यक्ष सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र ॲडव्होकेट विकास जाधव यांनी निवेदनाद्वारे त्यांना विनंती केली. या सरपंच आणि उपसरपंच मेळाव्यात नवी मुंबई इथं सर्व सुविधायुक्त सरपंच भवनाची निर्मिती करण्यात यावी, घरकुलाबाबत शहरात आणि खेड्यात वेगळी वेगळी रक्कम लाभार्थ्यांना दिली जाते ती समान करण्यात यावी, पंचायत समिती जिल्हा परिषद स्तरावर सरपंच कक्ष निर्माण करण्यात यावा, सरपंचांना ओळखपत्राच्या आधारे मंत्रालयात प्रवेश देण्यात यावा या आणि इतर मागण्या या निवेदनात मांडण्यात आल्या. यावेळी जयकुमार गोरे यांना निवेदन देताना परिणिता शिंदे, महाराष्ट्र राज्य उत्तर सोलापूर महिला समन्वयक, तसंच कविता घोडके जिल्हा समन्वयक, उमेश भगत उत्तर सोलापूर, सुनील जाधव गुळवंची सरपंच, अंजली क्षीरसागर अकोले काटी सरपंच, सरपंच परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, महिला जिल्हाध्यक्ष कविता घोडके पाटील, अंजली क्षीरसागर, परिणिता शिंदे, मीरा साळुंखे, विकास पाटील, जगन्नाथ गायकवाड, उमेश भगत आदी उपस्थित होते.